रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. बेरोजगार असलेल्या उच्च शिक्षितानं बंदुकीच्या धाकावर चोरी करण्याचा प्रयत्न केला. सांगवीतील पिंपळे गुरव येथील कल्पतरू इस्टेट फेज 3 मध्ये 31 जुलै रोजी सायंकाळी 7च्या सुमारास ही घटना घडली आहे. चांगबोई कोम असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. गगन सीताराम बडेजा यांनी याबाबत सांगवी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक नांदेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार उच्चशिक्षित असलेला चांगबोई याला दरमहा 1,30,000 रुपये पगाराची IT कंपनीत नोकरी होती. मात्र नोकरी गेल्यानं ऑगस्ट 2024 पासून तो बेरोजगार होता. चांगल्या पगाराची नोकरी असल्यानं त्यानं कोंढवा, उंड्री, पिसोळी येथे फ्लॅट घेतला होता. दोन्ही फ्लॅटचे हप्ते सुरू आहेत. दरम्यान वर्षभरापासून नोकरी नसल्यानं बेरोजगार असलेला चांगबोई कर्जबाजारी झाला. बेरोजगार असल्यानं चांगबोई याला पैशांची चणचण होती. त्यामुळे मोठी रक्कम मिळवण्यासाठी त्यानं चोरीचा प्लॅन आखला. त्यासाठी पैसे कुठे असतात याबाबत गुगल सर्च करून माहिती घेतली. त्यावेळी बँकांमध्ये आणि लॉकरमध्ये जास्त पैसे असतात अशी माहिती त्यानं मिळवली. त्यानुसार त्यानं तो राहत असलेल्या कोंढवा परिसरातील बँकांमध्ये जाऊन पाहणी केली. त्यावेळी एका बँकेत सीताराम बडेजा त्याला दिसले. त्यांच्या घरी रोकड तसेच मौल्यवान वस्तू असतील असं त्याला वाटलं, परंतु त्याचा चोरीचा प्रयत्न फसला. पोलिसांनी चांगबोई याच्याकडून बंदूक, 19 काडतुसे आणि कुकरी जप्त केली आहे. या बंदुकीसाठी मणिपूर येथील परवाना असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.